बोलताय का तुम्ही?
काय म्हणलं?
Rahul More बोलताय का?
हां बोलतोय.
ऐका ना, म्हणजे मी सोलापूरमध्ये सांगोला तालुका आहे ना, तिथे माझं सासर आहे आणि मी अदर कास्टची आहे, मी रायगडची आहे, आमचं लव्ह मॅरेज आहे.
हं. हं.
तर मला सोलापूरमध्ये जरा हॅरॅसमेंटचा प्रॉब्लेम किंवा सासरवाडीमध्ये त्रास होतोय, तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमचं नाव ऐकण्यात आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतं का माझं?
बर. काय तुम्हाला काय?
प्रॉब्लेम हा आहे की माझं लव्ह मॅरेज असल्यामुळे कसं आहे, माझी ज्या वेळेला गरोदर होती ना त्यावेळेला त्या लोकांनी मला घरातून बाहेर काढलं, मला आणि माझ्या नवऱ्याला.
बर.
आणि मग आम्ही इकडे माझ्या माहेरी आलो.
हं.
गणपतीच्या पहिल्याच दिवशी आम्हाला त्यांनी घरातून बाहेर काढलं होतं आणि सांगितलं होतं तुमचं मूल अदर कास्टचं असल्यामुळे इथे तुम्हाला राहायला जागा किंवा तुम्हाला इथले कुठलेही हक्क मिळणार नाही. आम्ही तो दोघांनी मान्य केलं आणि इकडे येऊन राहिलो.
हं.
मग डिलिव्हरी झाल्यानंतर काय झालं, डिलिव्हरी ऑलरेडी कॉम्प्लिकेशन होते.
हं.
माझं बाळ सातव्या महिन्यात झालं, सातशे ग्रामचं होतं, तीन महिने ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये इकडेच.
हं.
त्या लोकांनी आम्हाला कुठल्या नाही लग्नाला आम्हाला मदत केली नाही, आमच्या बाळाच्या वेळेला मदत केली आहे सासरच्या माणसांनी.
हं. हं.
माझ्या माहेरच्या माणसांनी मला सपोर्ट केला आम्हाला दोघांनाही.
हं.
मग रूम घेऊन दिलं होतं, रूमचं रेंट हे सगळं बऱ्याचपैकी सुरुवातीला आम्हाला माझ्या घरच्यांनी दिलं, त्यांच्या फॅमिलीने काही दिलं नव्हतं.
बर.
आणि आठ सात आठ महिन्यांनी काय झालं, त्याच्या घरी तिकडे गावी यात्रा होती. मूल माझं लहान असल्यामुळं मला माहेरी पाठवलं, जेणेकरून त्रास होते व्हायचं ना, एकटीने सांभाळणं जमायचं नाही रूमवर.
हं. बर.
मग यात्रेसाठी ह्याला बोलवून घेतलं आणि मग तिकडेच ठेवलं त्यांनी, पाठवलं नाही इकडे. आणि मग मला नवव्या महिन्यात घेऊन गेले, माझ्या बाळाला त्रास होत होता आणि ऑलरेडी त्या लोकांनी तेव्हापासून मला त्रास दिला की त्यात या गोष्टीला चार वर्ष व्हायला आले. ते सतत प्रॉब्लेम झाले का मला इकडे बाहेर एकटीला पाठवायचे, मग इथे रूम घेऊन मी एकटीच राहते.
हं.
फायनली आत्ता मी मध्ये गेले होते तर त्यांनी मला मारहाण करून पाठवलं.
हं.
माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे मला काही करता आलं नाही. तर आत्ता पुन्हा माझा नवरा म्हणतोय की आता ये इकडे राहायला, नाहीतर मी म्हटलं डिवोर्स द्यायचा असेल ना तर ॲटलिस्ट मला पाच लाख दे आणि नॉमिनेट दे, असं त्यांनी ठरवलं होतं माझ्या नवऱ्याने.
हं. हं.
तर आधी हो म्हटलं आणि आता म्हणते चार लाख घे आणि मुलीचा इथं हक्क हिस्सा काही नसणार आहे असं म्हणते. आता माझी मुलगी आता तीन वर्षाची आहे.
घंटाभर लागत नाही रे भाऊ, जायला पंधरा मिनिटं यायला
कोण तुमचे मिस्टर म्हणते स्वतः?
हां, माझे मिस्टर आता म्हणायला लागले तसे.
अरे बाबू.
मग घंटाभर रिक्षा कर बाबा.
हां, मग आता मला सांगा, माझी मुलगी अठरा वर्षानंतर जर मला विचारेल माझा हिस्सा कुठे आहे, माझा हक्क कुठे आहे, मी तिची तिच्या तिला नॉमिनेटमधून काढू शकत नाही ना हो.
बरोबर आहे ना हो.
बापाच्या हिस्सामध्ये ती ऑब्व्हियसली तू जरी काढलंस तरी ती माझा हक्क माझा हक्क पण नाही तिला नॉमिनेट काढण्याचा आणि तुझा पण नाही. ती जोपर्यंत कळती होत नाही तोपर्यंत तुला नॉमिनेट ठेवायला पाहिजे.
नाही बरोबर.
आणि मला साधे मी छोटी रक्कम मागते, मला सांगा मुलगी आहे माझ्याबरोबर, पाच लाखात पूर्ण आयुष्य जाणार आहे का आमच्या दोघींचं?
हं. नाही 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 जाणार.
आणि मी त्याला म्हटलं मी लिहून द्यायला तयार आहे की मी लग्न आयुष्यात मी लग्न नाही करणार, तू मला फसवलंस मान्य आहे, मी लिहून द्यायला तयार आहे, पण माझ्या मुलीला नॉमिनेट ठेव आणि मला टोटल पाच लाखाची रक्कम दे. तर तो नाही.
तुमच्याकडे काय पुरावा नाही आहे का?
कसलं पुरावा?
लग्नाचा तुमच्या?
हां आहे की मॅरेज सर्टिफिकेट.
मग तुम्ही कंप्लेंट मारायची ना पोलीस स्टेशनला ताई.
नाही ऐका, मग आत्ता काय आमचं असं बोलण्यात ठरलेलं आहे की ठीक आहे, तो चार लाख म्हणतो घे आणि मग सोडून दे.
हां.
तर नंतर बोलते एकतर्फी म्हणते मी नांदवायला तयार आहे, माझं काय प्रॉब्लेम नाही, कोर्टात जा आणि मुलगी आहे माझ्याबरोबर, मी फेऱ्या मारायचं म्हटलं दगदग तर होणारच आहे, कमीपणा घ्यायला काय होते असं म्हणतात. नवरी मुलगी काय मुलाकडे नांदायला येते ना. आणि माझं दीर, माझे सासू सासरे ह्यांनी मला मारहाण केलेली आहे आधी, माझ्याकडे पुरावा नाही आहे त्याच्यामुळे ते माझ्या अगेन्स्ट आहेत.
हं.
तर इथून पुढे जर प्रॉब्लेम झाला ना, मी आता आमचं असं ठरलेलं आहे का मी गावी जाणार आहे, त्याच्याबरोबर राहणार आहे, तो जबाबदारी घ्यायला तयार आहे माझी, मला माझ्या मला आणि माझ्या बाळाला केसाला धक्का लागणार नाही असं म्हणलेलं आहे मला.
हां. बरं बरं, एक काम करा तुम्ही ताई, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जावा, तुम्ही कंप्लेंट करा पोलीस स्टेशनमध्ये, तुम्हाला काय ना काय सहकार्य होईल.
हां हां
तिथं जर सहकार्य होईना तर मला कॉल करा तुम्ही, तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
हां ओके चालेल.
हां, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जावा तिथं.
हां मग ते सांग इथे नाही, सांगोला पोलीस स्टेशनला जावं लागेल ना मला?
हां, जावा जावा तिथं काय तुम्हाला.
हां आणि मग एक ऑप्शन आता म्हणजे आमचं आता हे बोलणं चाललेलं डिवोर्सपर्यंत हे सगळं चाललं आहे ना, मला ऑलरेडी हॅरेस होते, मग त्यांनी बाहेर येऊन राहणं जास्त योग्य आहे, कारण ते लोक कसेही मला मारू शकतात, बरोबर आहे की नाही?
हां हां
अदर कास्ट राग मनात राहणार.
हां, तुम्ही त्यामुळंच त्यामुळं तुम्ही पोलीस केस करा. तुम्हाला तिथं जर काय मदत भेटणार गेली तर मला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करू.
हो चालेल. आणि नाही नाही आता असं ठरलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये न जाता, म्हणजे मला असं त्यांनी सांगितलं की वकील केलेलं आहे त्या लोकांनी, त्या वकिलाकडे जायचं, तिथं फक्त लिहून द्या दोघांनी सहमतीपत्र, काय बॉन्ड पेपर घ्या लिहून असं म्हणतायत, तर ते केलं तर चालेल?
ते पण चालेल, पण तुम्ही एक वेळेस पोलीस स्टेशनमध्ये पण ही तक्रार, आता मला जी सांगितली ना तक्रार, हां, ही तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण सांगा.
हां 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 जेणेकरून उद्या आता मला घरी नेते म्हटल्यानंतर माझी सेफ्टी तर असायला पाहिजे ना, कारण मी जायला तयार आहे, मी मान्य आहे.
हां, बरोबर
एकतर तू सोडत असलेस तर पूर्ण गोष्टीने सोडायला पाहिजे आणि मुलीचा हक्क मी नाही सोडू शकत आहे, कारण ती जबाबदारी मी कळती.
बरोबर.
उद्या जर मोठी झाली मुलगी, ती बोलली माझा बापाच्या नावावरून हक्क तुला काढण्याचा कोणी हक्क दिला, बोलणार ना.
हां, बरोबर. त्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पहिलं तक्रार द्या, मग तिथं जर काय रिस्पॉन्स भेटणार तर मला सांगा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
हां चालेल. उद्या प्रॉ हां thank you sir. आणि उद्या जर बायचान्स त्या लोकांनी मला गेल्यानंतर सहमती झालं आणि मारहाण केली तर मला सपोर्ट तुमच्याकडून होईल ना?
हो हो होईल ताई, होईल.
हां आणि तुम्ही सर म्हणजे मला असं स्टेट इंस्टावरून कळलं की तुम्ही धुळे त्या साईडला आहात का, की सोलापूरमधूनच हे?
मी लातूर जिल्ह्यामधून आहे ताई.
लातूरमध्ये, अच्छा. आणि मग सोलापूर सांगोलामध्ये मी राहते, जुनोनी तालुक्यामध्ये, मग ती.
नाही नाही, आहेत आहे तिकडं तिकडं पण आहेत आमचे.